तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो महावितरणच्या माध्यमातून तुम्हाला घरावरचं सोलार म्हणजेच सूर्यघर योजना ही योजना चालू झालेली आहे. तर त्यासोबत तुम्हाला रूफटॉप सोलार जर तुम्हाला माहिती असेल तर त्यासारखी एक योजना आहे. रूफटॉप सोलार अंतर्गत तुम्हाला 1 किलोवॅट ते 10 किलोवॅटपर्यंत तुम्हाला सौर कृषी पंप, तुम्हाला सौर पॅनल तुम्हाला तुमच्या घरावरती बसून मिळणार आहेत. तर त्यासाठी सबसिडी किती ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर आणि त्यासोबत ही योजना कुठल्या शेतकऱ्यांना, यासाठी कुठले शेतकरी पात्र ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला तुमच्या घरामध्ये तुमचं लाईटचं महावितरणचं एक कनेक्शन असणं आवश्यक आहे आणि कनेक्शन आवश्यक आहे. त्याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं त्यासाठी तुम्हाला तुमचा कंझ्युमर नंबर, त्याला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे. तर त्यासोबत तुम्हाला सौरघर कृषी पंप ही एक योजना तुम्हाला केंद्र शासनाने राबवण्यास सुरुवात केलेली आहे. तर त्यासाठी तुम्हाला तुमचं केंद्र शासनाने एक मंत्रिमंडळात मंजुरी भेटणं मिळालेली आहे. त्यासोबत तुम्हाला 1 किलोवॅट ते 3 किलोवॅटपर्यंत तुम्हाला 1 किलोवॅटला तुम्हाला 30,000 सबसिडी आहे. त्याचा टोटल खर्च तुमचा 60 ते 70च्या आसपास जातो. तर त्याच्या मित्रांनो, सौरघर कृषी योजनेचं ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं करायचं त्याचा मी व्हिडिओ तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला त्याची माहिती देणार आहे. तर त्याचं रजिस्ट्रेशन कसं करायचं, त्याचे प्रोसेस काय, तुम्हाला ॲप्लिकेशन करत असताना मोबाईल नंबर कुठला द्यावा, कंझ्युमर नंबर कुठला द्यावा, त्यानंतर तुम्हाला त्या डॉक्युमेंट्स काय लागणार आहे तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची त्यात एक आनंदाची बातमी आहे. तुम्हाला सौरघर कृषी योजनेत तुम्हाला लाभ घेण्यासाठी तुम्हाला तुमच्याजवळ जर पैसे नसतील तर तुम्ही त्या योजनेसाठी तुम्हाला बँकेकडून लोन ही मंजूर करता येणार आहे. तर मित्रांनो, लोन कसं मंजूर करायचं ते तुम्हाला त्या व्हिडिओ पोर्टलवरती तुम्हाला अपलोड केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला तर मित्रांनो, या योजनेत तुम्हाला 60,000पर्यंत ते 30,000पर्यंत तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. 1 किलोवॅट ते 3 किलोवॅटपर्यंत तुम्हाला 50% सबसिडीवर तुम्हाला ही योजना मिळणार आहे आणि त्यासोबत तुम्हाला बँक लोनही अप्रूव्हल करून मिळणार आहे. तर मित्रांनो, या योजनेचा तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन तात्काळ करा, त्याचा लाभ घ्या. आणि तुमच्या घरामध्ये जर लाईट विहीर लाईट जर असेल आणि जर तुमच्या इथं बिल जर भरपूर येत असेल तर ती सौरघर कृषी योजनेतनं जर लाभ घेतला तर तुम्हाला लाईट बिल शून्य येणार आहे. त्यासोबत तुम्हाला एक महावितरण तुम्हाला मीटरही बसवून देणार आहे. ते मीटरमधून तुमचे लाईट महावितरण खरेदी करून घेत आहे. तर मित्रांनो, त्यासोबत तुम्हाला त्याचं पेमेंट, तुम्हाला बिल तुमच्या अकाउंटला क्रेडिट होणार आहे. तर मित्रांनो, अशा योजनेचा माहिती घेण्यासाठी आपला व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.